आजच्या या मोबाईलच्या युगामध्ये सुद्धा प्रत्येक गावात अभ्यासिका असणं ही काळाची गरज झाली आहे. या अभ्यासिकेत अभ्यास करूनच आज विद्यार्थी दशेतून अधिकारी घडलेले मी पाहत आहे, असं प्रतिपादन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस तातू देशमुख यांनी केलं आहे. yavatmal जिल्हा अखिल कुणबी समाज संस्थेच्या वतीनं आयोजित UPSC, MPSC आणि तत्सम परीक्षेच्या माध्यमातून विविध प्रशासकीय पदावर कार्यरत असलेल्या अधिकारी आणि कर्मचारी वर्गाच्या सन्मान सोहळ्याच्या कार्यक्रम प्रसंगी बोलत होते. यावेळी मंचावर प्रमुख अतिथी म्हणून जगदंबा अभियांत्रिकी महाविद्यालयाचे सचिव शीतल वातिले, उपविभागीय अधिकारी सखाराम मुळे, तहसीलदार RU Suradkar, Maharashtra बार कौन्सिलचे सदस्य ॲडव्होकेट आशिष देशमुख, साहेबराव कांबळे, yavatmal जिल्हा अखिल कुणबी समाज संस्थेचे अध्यक्ष राम देवसरकर, सचिव डॉक्टर यामा राऊत, उपाध्यक्ष संभाजी नरवाडे उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये UPSC, MPSC तसेच तत्सम परीक्षेच्या माध्यमातून पोलीस प्रशासन आणि सामान्य प्रशासनामध्ये कार्यरत 18 अधिकारी वर्गाचा सहपरिवार सन्मान करण्यात आलाय. तसेच आपला संकल्प गाव तिथे अधिकारी या संकल्पनेतून yavatmal जिल्हा अखिल कुणबी समाज yavatmal संचलित क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले अभ्यासिकेच्या माध्यमातून तसेच कोर्टा, चातारी, साखरा, पोफाळी, वाकोडी, खंडाळा या 7 अभ्यासिकेतून 30 विद्यार्थ्यांची विविध पदावर नियुक्ती झाल्याबद्दल yavatmal जिल्हा अखिल कुणबी समाज संस्थेच्या वतीनं अधिकारी वर्गांच्या कुटुंबासह गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक अभय जोशी, प्राध्यापिका डॉक्टर KD Bopinwal तसेच कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक मिलिंद M Kamble यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राध्यापक मंडळींनी परिश्रम घेतलाय. तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये अधिकारी निर्माण व्हावा यासाठी राम सेतू या नावानं स्पर्धा परीक्षा पूर्वतयारीकरिता तालुक्यामध्ये विविध ठिकाणी 30च्या वर अभ्यासिका उभ्या केल्या. या माध्यमातून विद्यार्थ्यांना फायदा होऊन गाव तिथे अधिकारी आणि घर तिथे कर्मचारी निर्माण व्हावे असे स्वप्न उराशी बाळगले होते. आज 2 वर्षानंतर तब्बल 50च्या वर विविध पदांवर अधिकारी निर्माण झाले, त्यांचा सत्कार करताना आनंद होत आहे, असं मनोगत yavatmal जिल्हा अखिल कुणबी समाज संस्थेचे अध्यक्ष तथा संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावतीचे सिनेट सदस्य राम देवसरकर यांनी सन्मान यशवंताचा कार्यक्रमाप्रसंगी मनोगतातून व्यक्त केले. नारिशक्ती न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, umarkhed.